गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू असताना अर्नाळा गावातील मुख्य रस्त्यांची अवस्था खड्डेमय झाली होती. अनेकदा स्थानिक प्रशासनाला यावर सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र त्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत होते. अखेर जनतेचा आवाज बुलंद करत लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली ग्रामसभेत मोठं जन आंदोलन उभं करण्यात आलं. काल 25 ऑगस्टला अर्नाळा ग्रामपंचायतीत झालेली ग्रामसभा ऐतिहासिक ठरली, कारण यापूर्वी कधीही ग्रामसभेत 100हून अधिक ग्रामस्थ उपस्थित राहिले नव्हते. मात्र यावेळी लाल बावटा पक्षाचे अर्नाळा गाव प्रमुख कॉम्रेड भारती जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेकडो सभासदांनी ग्रामसभेत सहभाग नोंदवला. 100चा कोरम पूर्ण केला. ग्रामसभा तहकूब करण्यासाठी काही घटकांकडून प्रयत्न झाले, मात्र लाल बावटा पक्षाच्या जिद्दीपुढे हे अपयशी ठरले. सभागृहात मोठ्या संख्येने उपस्थित ग्रामस्थांच्या उपस्थितीने ग्रामसभा यशस्वीपणे पार पडली. ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच नंदुरबार घरत, ग्रामसेवक नितीन राणे आणि सन्माननीय सदस्यांनी ग्रामस्थांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. ग्रामसभेत उपस्थित राहिलेले प्रमुख मुद्दे: मुख्य रस्त्याची दुरवस्था, शुद्ध पिण्याच्या पाण्याचा अभाव, सार्वजनिक शौचालय नादुरुस्त, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं नुकसान, रस्त्यावरील लाईटची बिघडलेली व्यवस्था, मागासवर्गीयांसाठी 15% निधीचा वापर, आदिवासी समाजातील घरकुल योजना, घरपट्टी आकारणी करून ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवणे, लाल बावटाचा दबाव रंगला, सकाळपासूनच रस्ता दुरुस्त. ग्रामसभेत जोरदार आवाज उठवल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळपासून मुख्य रस्त्यांची दुरुस्ती वेगाने सुरू झाली आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. लाल बावटा पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनी सरपंच आणि ग्रामसेवकांचे आभार मानले. जनतेचा आवाज हीच खरी ताकद, कॉम्रेड भारती जाधव. ग्रामसभेच्या यशाबद्दल बोलताना कॉम्रेड भारती जाधव म्हणाल्या, आम्ही फक्त प्रश्न उपस्थित केले नाहीत तर त्यावर कारवाई होईपर्यंत ठाम उभे राहिलो. हा लढा हक्कासाठी होता आणि तो यशस्वी झाला.
शासन निर्णय काय सांगतो हे मागच्या ग्रामसभेमध्ये अल्पना पाटील जेव्हा होत्या त्यांनी सबंध ग्रामसभेला तो विषय समजावून सांगितला होता की एखाद्या व्यक्तीने जर झोपडं किंवा घर बांधलं तर त्याला तात्पुरती घरपट्टी लावली जाते. घरपट्टी लागली म्हणजे ती काय जमीन नावावर होत नाही, तर त्यांना फक्त ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढीसाठी घरपट्टी लावली जाते. आज ज्या काय आमच्या आदिवासी भागांमधले एसटी पाडा फॅक्टरी पाडा तो पट्टा असेल, फक्त त्याच भागातल्या नाही सांगत, अख्ख्या अर्नाळा ग्रामपंचायतीमध्ये जेवढ्या घरपट्ट्या लावायचे प्रॉब्लेम येतात ते सर्वांना घरपट्ट्या लावल्या पाहिजेत कायद्यानुसार नियमानुसार. आणि घरपट्ट्या लावून घरपट्ट्या लावा आणि आपल्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवा. ह्या मुद्द्यावर तुम्हाला काय सांगायचं मला सांगा.
बडबडतोय हे आताच टाकलं आहे.
हे काम करायला सुरू केलेलं आहे.
हे भाडोत्रीचा सर्वे पण नाही केला, कोण कुठे येऊन राहते, काय पण करते.
इव्हन इव्हन आहे, हे बघा, कमर्शियल म्हणजे तुम्हाला सांगू का, आता काही ठिकाणी त्यांच्या खाली रूम आहेत आणि त्याच्यात बाई ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा आम्ही कमर्शियल घेतलेलं आहे.
हे नाही घेतलं तरी चालेल, कारण की त्यांनी जाळी ठेवलंय, त्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
तेही आम्ही सुरू केलेलं आहे. तेही आम्ही कमर्शियल घेतलेलं आहे.
आम्ही बघा ज्यांनी ठेवलं रूम आहे ते त्यांच्या घरात ठेवलं, त्याबद्दल आम्हाला
नाही पाहिजे. शासनाचा महसूल नुसतं का लुटमार करण्यासाठी शासनाने वसूल करावा असातला पण भाग नाही आहे.
बरोबर आहे.
ज्याला खरोखर रास्त मागणी आहे त्याची तपासणी करा, त्याची पाहणी करा आणि त्याप्रमाणे त्याची घरपट्टी लावून टाका, जी कोण असेल तो.
ज्यांना खरोखर
खरोखरच गरज आहे त्यांचं उठसूट
हा,
घरपट्टीची आवश्यकता आहे
शासना ज्याची जागा असेल,
अशानाच
त्याचं घर इथे
ज्याच्या नावावरती असेल त्याचं बघा.
अशानाच घरपट्टी.
अर्नाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये त्याचं दुसरीकडे घर नसेल असं त्यांनी प्रतिज्ञापत्र द्यावं.
मग येस, बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्वाचा
उपसरपंच साहेबांनी अतिशय.
अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचा विषय आहे, हा विषय कुठलाही.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.